चिडलायस? रागवलायस?
नाही,
मग तोंड कसं फुलवलंयस?
माझं तोंडच तसं आहे.
कुणाल का रागराग करतोयस?
मी कुठं राग राग करतोय?
दिसतंय ते मला.
हम्म, दिसू दे मग. आणि तसं पण माणसांना गाडी येत नाही ना तर चालवू नाही माणसांनी.
कुणाल, मला गाडी येते, पण म्हटलं थोडं शिकून घ्यावी.
हो, माणूस पुढं बघून चालवतो गाडी, इकडे तिकडे बघून नाही.
मी इकडे तिकडे नव्हते बघत, तुझ्याकडेच बघत होते.
कोणी सांगितलं माझ्याकडे बघायला?
तूच पहिल्यांदा माझ्याकडे बघितलंस.
हम्म, आम्ही आमचं गप खेळत होतो तिथं, त्यात पण माझीच चूक.
होय, तुझीच चूक आहे. तू जर तिथं थांबला नसतास तर मी पडले नसते आणि मला लागलं पण नसतं.
हम्म,
नको ना रागराग करू.
हो, आता राग राग पण करायचं नाही ना आम्ही.
फक्त गाडी तर शिकत होते मी. असं पण घरात सगळ्यांना गाडी चालवता येते. सईताई आठवीपासून गाडी चालवत्या.
अगं सईताईचं वेगळं आहे. आणि तुला तुला पण तोच भेटला गाडी शिकून घ्यायला? दुसरं कोण नव्हतं का घरी? नाना नव्हतं का दाद्या नव्हता?
अरे तो माझ्या भावासारखा आहे, मी त्याला राखी बांधते.
अगं हो, माहिती आहे मला तू राखी बांधते, पण त्याचा स्वभाव अख्ख्या गावाला माहिती आहे. बाद झालेलं पोरग आहे ती. जाऊ दे. बघू किती लागले पल्लवी, बघू किती लागले.
नाही लागलं, नाही लागलं,
अगं दाखवते का?
नाही लागलं.
बघू इकडे किती. अगं किती लागले ती, काय कळतं का नाही तुला? आता ती काय लवकर बरं होणार आहे का? आता त्याला कमीत कमी दहा दिवस जाते ना बरं व्हायला. आणि काय म्हणते नाही लागलं? काय भेटतं असलं लपून तुला? स्वतःची जरा काळजी घ्यायची, स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यासाठी तरी घेत जा. कुणीतरी जीव लावतंय तुझ्यावर, आणि जरा नीट राहा.
प्लीज खवळू नकोस ना.
काय डोळ्यात ना पाणी आता?
सॉरी.
हात पुढं कर. अगं त्या हाताला लागलंय ना, तो कर पुढं.
Cadbury, thank you.
आता लय खुश होऊ नको, चल. आणि जर स्वतःची काळजी घे.
ए यार ठीक आहे.
काय?
अरे का मला आज नाही जायचं शाळेत.
अरे काय बोलतेस?
अरे खरंच तर चल की जाऊ कुठेतरी पवाय.
अरे येडबीड आहेत का? याच कारणामुळे आपल्याला मागच्या शाळेत हाकलून दिलेलं. आता या शाळेत पण तसंच कर, मग परत बसायला लागते बोंबलेत.
अरे हो माहिती की शिकून तुला मोठं जाटलींदार होणार आहे.
अरे झटलींदारच आहे मी. काय करायचं मग शाळेत नाही जायचं तर?
माझ्याकडे एक प्लॅन आहे.
काय?
ते पूर्ण सर आली ती.
हा काय आपलं?
आता इकडे कळालं?
हा कळलं.
रेडी?
रेडी.
एक दोन.
अहो सर, अहो सर, अहो बेशुद्ध झालाय. अहो बघा की, अहो जोरात मारून बघा की बेशुद्ध बेशुद्ध झालाय.
अरे होय की लागा बेशुद्ध झाला.
काय झालं बघा.
अरे काय झालं रे याला?
अहो मागे चक्कर येऊन पडलेला.
कसं काय
अहो असा होता असा पडला.
मग आता र?
अहो बघा की, अरे उठ की. आहे का? अहो याला दवाखान्यात नेलं पाहिजे सर.
होय जावा की मग दवाखान्यात घेऊन.
अहो असं कसं जाऊ सर? अहो पण आम्ही दवाखान्यात नेलो, आमची गैरहजेरी लागणार. अहो सर, मुख्याध्यापकांनी सांगितले शंभर टक्के हजेरी पाहिजे.
अरे पण ती माझ्याकडे कुठं काय असते तेव्हा?
तुम्ही जर मदत नाही ना केली, सगळ्या नाव तुमच्यावर ढकलणार.
ए बाबा ना असं काय करू नका, जावा दवाखान्यात, हजेरीचं माझं मी बघतो, जावा.
चल चल
आणि मला सांगा र.
चल. हो सर.
येऊ का तुला एक पप्पी?
भैया, काय झालंय?
आरती स्वप्नात आलती.
ती कोण?
आरती.
आरती कधी पटवली? सांगितलं ना.
अरे आरती नाही,
मग कोण?
आरती भूत.
भूत?
असं म्हणते ती. ती जर तीन वेळा स्वप्नात आलं का नाही तर चौथ्यांदा अंगात येते.
ओ भैया, भूत बीत काय नसतंय, उगाच काय पण थाप मारू नका.
काय नसतंय, तुझ्या अंगात घुसलं का नाही मग तुला कळेल.
हम्म.
ए आता आहे ना माझी लय फटा लागलेला.
मी देतो की शिवून.
तू शिवून देणार आहेस? ती जर माझ्या अंगात आली तर?
मी काढतो हाताने बाहेर ओढून.
अरे तुला काय माझ्या अंगावरची केस वाटली ओढून काढाय?
नाही भैया.
भैया, तुम्ही सारखं म्हणताय ती ती ती, तिचं नाव तर सांगा की.
तिचं नाव घ्यायचं नाही. तिचं नाव जर घेतलं ती इथं येईल इथं.
भैया, भूत येऊ दे ना तर भूताचा बाप येऊ दे, मी आहे इथं खंबीर, भूताचा विषय करू गंभीर.
हम्म.
हाय का दम तिचं नाव ऐकायला?
हाय.
हाय दम?
तुमच्यात आहे का दम? नाव सांगा.
हम्म.
तिचं नाव आहे,
हम्म.
तिचं नाव आहे,
हम्म.
तिचं नाव आहे, तिचं नाव.
हम्म. हम्म.
ए, छे! अरे सकाळी दात घासता का नाही? फेकून दिलेलं भजी खाल्लेलं वीर.
भैया, ती पण बशी तुम्ही खाल्लेली की, आणि चांगलं आम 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 खात होतं की मग.
मी ब्रश केलता.
हम्म.
तिचं नाव आहे, तिचं नाव आहे
हम्म.
हे मला वाटलं सेक्सी नाव असेल. ती चंद्रमुखी मधली विद्या बालन, ती बेबी डॉल मधली सनी लिओन, आणि ही काय आहे गावठी लीलाबाई. हे.
चेष्टा करते तिची, चेष्टा करते काय? तुला माहिती आहे का ती कोण आहे?
हम्म.
माहिती आहे? लीलाबाई ऐसी बाई जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है, उसके आते ही हवा रुक रुक के चलने लगती है,
ओ भैया, पडशील. ओ वाव, भैया पडशील गो.
उसके आते ही मौसम बदल जाता है.
भैया हे काय आहे? कुड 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 कुड.
ए विजा तडाकते ते.
हा. हम्म.
उसकी पायल तो ऐसी बजती है जैसे छम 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 छम.
शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
ए, ती शांताबाई नाही,
मग कोण आहे?
या पोटी ती लीलाबाई. लीलाबाई
लीलाबाई. डंगणा टकणा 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 लीलाबाई, डंगणा टकणा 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 लीला.
चेष्टा करते. तिचं आपण आता नाव घेतलंय म्हणल्यावर ना आपल्याला जायला पाहिजे. ती इथं येतच असेल.
भैया तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मागा ती भूताचा आवाज नव्हता, त्या चॉप्शन पाजलेलं. हम्म.
भैया असं बघू नका, मला लाज वाटते आहे.
चापशे, हे असलं घाण कृत्य तू केलंस.
होय भैया.
अरे चॉपशी, हे करावं रे, पण आजूबाजूला चार माणसं बघावी. आणि कसं असते माहितीये का, हे जे आहे का नाही एकदम असं शांततेत सोडलं ना ठुसकी तर कोणाला काही कळत नाही, पण दंगा सगळीकडे उठतो. आणि ही जर हवा जर आपल्या अवयवाने थटून टारच नाही गेली तर आजूबाजूच्या माणसांना कळतं की आपण काहीतरी केलंय.
हम्म.
कळतंय ना?
होय.
डेमो बघायचा आहे?
नाही भैया.
नको.
बघायचंय डेमो?
नाही.
डेमो बघायचा आहे?
नाही भैया.
तुमची इज्जत गेली नाही पाहिजे रे चार चौकात. स्टॉक माझ्याकडे कायम रेडी असते बघा. आ
One two three go.
Sorry, क्षमा असावी, क्षमा असावी थांबवल्याबद्दल.
नमस्कार मंडळी, आम्ही तुम्हाला थांबवलं आणि त्रास दिला ह्याबद्दल आम्ही माफी मागतोय. मंडळी काय राव तुम्ही डोक्या पडल्यागत करताय राव, म्हण म्हणू नका का.
आता काय सांगायचं ना, आपल्यालाच मस्ती आहे रे. एवढी मोठी वेब सिरीज करायची, एवढी चांगली वेब सिरीज करायची, लोकांसाठी कंटेंट द्यायचा हा, आणि यांना सबस्क्राईब करू वाटत नाही.
लाखभर पण यूज नाही त्या मोठी व्हायला.
मग काय लागा ला, काय शेअर करत नाही, काय नाही काय नाही. हा
मंडळी प्लीज शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भाऊ माझा रडायला लागलाय, सबस्क्राईब करा आणि आपलं गाव माझ्या नवसाला जरा अजून प्रेम द्या. I know की तुम्ही भरभरून प्रेम देताय. पन्नास हजार यूज जातात, लाखभर गेल्यावर काय त्रास होणार आहे का?
मग काय
आम्हाला त्रास होतोय, आम्ही काय बोलतोय का?
मग
तुम्ही पण थोडा त्रास घ्या, थोडं शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, आहे का नाही रे?
मग काय अवतार बघा कसा केलाय तुमच्यामुळे.
Tata, Subscribe.
Bye bye.
त्या नीट धर हं, पिंडी पिंडी सुटली ना तुला सोडत नाही.
होय. चिक्या, सही आहे करला का ते?
अरे सहीच आहे की मग.
अरे सहीच आहे ती.
रित्या,
सहीनं बघितलं का मला? नको लागा, चल.
अरे कुठे चल?
तू काय तर सांग.
अरे मी काय सांगू?
चल चल चल. नको नको, चल चल चल, जाऊया आपण. त्यानं मला असं बघितलं तर. चल चल.
रित्या,
चिक्या, सहीनं बघितलं का मला?
अरे बघू की मग काय होतंय.
चिक्या, सांग तिला काय तर.
अरे रित्या थांब की.
अरे मी काय सांगू?
सांग काय तर, सांग सांग काय तर सांग.
मी काय सांगू?
रित्या, रित्या लपतायस होय माझ्यापासनं?
हो रित्या बित्या कोण आहे तर?
मग ह्यो कोण आहे?
यो रित्याचं मामाच पोरग आहे.
होय, नाव काय याचं?
तुझं नाव हे काय?
काय पण सांग.
काय पण
बरं बरं असू दे. अरे चिक्या, ते रित्याकडे थोडं महत्वाचं काम होतं बघ, बोलायचं होतं जरा त्या संग. जाऊ दे आता, तोच ना तर त्याला कुणाला सांगू. चल जाते मी.
काय?
काय नाही, नंतर सांगते, थोडं पर्सनल आहे र.
पर्सनल? हां सांग, काय सांगणार होतीस?
चिक्या, रित्याच्या मामाचं पोरगं रित्यात कसं काय बदललं र?
अगं
<laughs> लपत का होतास माझ्यापासनं?
अगं तू मला असं काम करताना बघून.
काय बघून तुला? रित्या, तू असं काम करतोय, शेतात जातोयस, पण तू काय मला आवडायचं कमी होणार नाहीस. उलट मला भारी वाटलं तू स्वतः कष्ट करतोयस आणि ते पण शेतात. छान वाटलं.
अगं खरं का?
होय.
तू कुठं चाललंयस?
अरे ते पिली आजार आहे, तिलाच बघायला चालले.
हम्म, ठीक आहे.
येऊ का?
हां.
रित्या इकडे सांगते.
काय?
पोटाला खाल्लंस का?
नाही अगं, सकाळीच शेतात आलोय.
बर, मग काय आता उपाशीच राहणार आहेस वय?
नाही.
मग पोटाला खात जा, कष्ट करायला ताकद कुठून आणणार आहेस?
आहे की आता घरी जाऊन खातो.
स्वतःची काळजी स्वतःला घेता येत नसेल ना तरी दुसऱ्यांसाठी तरी घेत जा. कुणीतरी जीव लावतंय एवढं तरी लक्षात असू दे. येते मी.
बाय. चिक्या चल.
आज सरांनी लय अभ्यास दिलाय, घरी जाऊन अभ्यास करा.
हो हो आणि तू पण घरी गेल्यावर जरा स्वतःची काळजी घे आणि हाताला औषध लाव आणि गोळ्या पण टाईमवर खा.
हां. कुणाल, तुला माहिती आहे का?
काय ग?
आपली सईताई आहे ना,
हां.
तिला कोणतरी गावातला मुलगा आवडतोय.
सईताई ना? कोणचा मुलगा?
अं, रितेश. तुझ्याच वस्तीवरचा आहे बहुतेक.
ती उंच लंबू?
हां, तोच.
मला वाटलं सईताई कडक असेल. बरं जाऊ दे.
हं.
आता घरी गेल्यावर स्वतःची काळजी घे आणि तू पण अभ्यास कर.
काय मंडळी, कसा वाटला एपिसोड? नक्कीच आवडला असेल. आम्ही खूप मेहनत करून तुम्हाला एपिसोड घेऊन येतोय. प्रत्येक रविवारी प्रयत्न करतोय, एवढ्या पावसात, उन्हात, तानात, थंडीत. तुम्ही फक्त सबस्क्राईब करा, आमच्या सगळ्यांसाठी सबस्क्राईब करा. बघत राहा एम एच टेट प्रोडक्शन वर गाव माझं नवसाचं प्रत्येक रविवारी.